गुड मॉर्निंग विद्यार्थ्यांनो, मी uma panchal, Marathi teacher. हे चित्र पहा, हे चित्र कोणाचे आहे? लक्षात येते का काही? आठवतंय? ओके, तर हे चित्र आहे रवींद्रनाथ टागोर यांचं. तर आपण रोज प्रेयरला आपलं जे राष्ट्रगीत आहे जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, हे जे आपलं राष्ट्रगीत आहे तर हे राष्ट्रगीत कोणी लिहिलं आहे? तर रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे. तर आज आपण हे जे रवींद्रनाथ टागोर आहेत त्यांच्या जीवनावर जो पाठ आहे तर तो पाठ आपण आज शिकणार आहोत. ओके, तर लेसन नंबर अकरा, कविसम्राट रवींद्रनाथ टागोर. तर या पाठामध्ये यांना कविसम्राट का म्हटलेलं आहे तर ते आपण पाहणार आहोत. तर जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता हे आपले आवडते राष्ट्रगीत लिहिणारे रवींद्रनाथ टागोर हे थोर कवी बंगालमध्ये होऊन गेले. थोर कवी बंगालमध्ये होऊन गेले. त्यांच्या गीतांजली या काव्यसंग्रहाला नोबल पारितोषिक मिळाले. सर्व जग त्यांना कवी सम्राट म्हणून ओळखू लागले. तर आपले राष्ट्रगीत जे लिहिणारे आहेत कवी सम्राट रवींद्रनाथ टागोर, तर ह्यांचा जन्म कुठे झाला? तर बंगालमध्ये त्यांचा जन्म होऊन गेला. आणि ते जे त्यांनी जे कविता लिहिलेल्या आहेत त्या त्यांचा जो सांग संग्रह आहे, कविता संग्रह, त्याला गीतांजली हे नाव दिलेलं होतं त्यांनी. आणि या गीतांजली काव्यसंग्रहाला त्यांना नोबल पारितोषिक मिळालं. नोबल पारितोषिक म्हणजे काय? तर नोबल पुरस्कार हा जगातील सर्वात प्रतिष्ठेचा व आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. आणि हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार कोणाच्या स्मरणार्थ दिला जातो? तर सर अल्फ्रेड यांच्या स्मरणार्थ प्रतिवर्षी एकोणीसशे एकपासून हा पुरस्कार दिला जातो. तर हा पुरस्कार रवींद्रनाथ टागोर यांना मिळालेला होता, म्हणून सर्व जग त्यांना कवी सम्राट म्हणून ओळखू लागले. म्हणजे कवी सम्राट ही त्यांना एक जगाने किंवा लोकांनी दिलेली काय होती, ही पदवी होती. तर आता यांचा जन्म वगैरे पाहूया आपण. तर रवींद्रनाथांचा जन्म सहा मे अठराशे एकसष्टमध्ये कोलकाता येथे एका श्रीमंत कुटुंबात झाला. त्यांचे वडील मोठे जमीनदार होते. जमीनदार म्हणजे ज्यांच्याकडे खूप सारी जमीन होती किंवा शेती होती त्यांना जमीनदार म्हण म्हणतो आपण. त्यांचे घर म्हणजे एक भव्य प्रासादच होता. घराला मोठमोठे चौक, उंच उंच मनोरे होते. घराभोवती बगीचा होता.
तर रवींद्रनाथांचा जन्म कोठे झाला व कधी झाला? तर रवींद्रनाथांचा जन्म सहा मे अठराशे एकसष्टमध्ये कोलकाता या शहरामध्ये झाला. तर त्यांचं जे कुटुंब होतं तर ते कुटुंब खूप श्रीमंत होतं. त्यांचे वडील जमीनदार होते, म्हणजे त्यांच्याकडे खूप सारी अशी जमीन होती, शेती होती आणि त्यांचं घर तर खूप मोठं होतं. भव्य म्हणजे खूप मोठं असं प्रासाद म्हणजे मोठं घर होतं. आणि ह्या घराला मोठमोठे चौक आणि उंच उंच मनोरे होते. मनोरे होते म्हणजे तुम्ही ताजमहाल वगैरे पाहिला असेल, कॉलम आणि त्याच्यावरती असे मनोरे म्हणजे आपण हे म्हणू शकतो की शिखर किंवा घुमट असं म्हणू शकतो. तर त्यांच्या या घराला असे उंच उंच काय होते, मनोरे होते, शिखर होते. आणि त्यांच्या घराभोवती खूप असा मोठा काय होता, बगीचा होता, म्हणजे बाग होता त्यांच्या घराच्या भोवती. छोटा रवी वडिलांचा अतिशय लाड आवडता व लाडका होता. छोट्या रवी रवीला स्वतःबरोबर घेऊन ते कधीकधी फिरतीवर जात असत. वडिलांबरोबरच रवीने हिमालयाची आकाशाला भिडणारी उंच उंच बर्फ बर्फमय शिखरे पाहिली. खळखळ वाहणाऱ्या नद्या, धबधबे, वृक्ष, वेली, पक्षी यांना पाहून त्याला फार आनंद होत असे. पण त्याला वडिलांबरोबर नेहमीच जायला मिळत नसे. तर हा जो रवींद्रनाथ टागोर म्हणजे आता लहानपणी त्यांना रवी म्हणत, तर हा रवी त्यांच्या वडिलांचा काय होता, आवडता होता. म्हणजे सगळ्यांपेक्षा रवींद्रनाथ त्यांच्या वडिलांना खूप असे आवडत होते. म्हणून वडील काय करत की जेव्हा बाहेर फिरायला जात होते, गावी जात होते, तेव्हा त्यांना घेऊन ते फिरत असत. मग वडिलांबरोबरच त्यांनी काय काय पाहिलेलं आहे, तर जो हिमालय पर्वत आहे तर त्या हिमालय पर्वताची असं उंच अशी आकाशाला भिडणारी म्हणजे खूप उंच अशी शिखरे, बर्फ म्हणजे त्या शिखरा हिमालयावरती बर्फ पडतो म्हणून त्याला बर्फमय शिखरे म्हटलेलं आहे. तर ही शिखरे पाहिलेली आहे त्यांनी. शिवाय खळखळ वाहणाऱ्या नद्या म्हणजे जे नद्यांचं पाणी पाण्याचा जो आवाज आहे तर त्याला खळखळ अशी उपमा दिलेली आहे. तर अशा वाहणाऱ्या नद्या, धबधबे म्हणजे वॉटरफॉल्स, वृक्ष, झाडे, वेली, पक्षी यांना पाहून रवींद्रनाथांना खूप आनंद होत असे. पण त्यांना प्रत्येक वेळी वडिलांबरोबर जाता येत नसे. रवींद्रबाबू घरी असले की नोकरांच्या ताब्यात असत. घरातील नोकरांची सर्व मुलांच्या प्रत्येक हालचालींवर करडी नजर असे. ते मुलांना घराबाहेर जाऊ जाऊ देत नसत की घरात दंगाही करू देत नसत. याचा परिणाम रवींद्रबाबूवर झाला. ते एकलकोंडे बनले. दिवसभर खोलीत बसून राहत. शेजारी नोकर असे, पण मग खिडकीतून काय दिसेल ते पाहावे आणि घराबाहेर काय काय चालले असेल याची कल्पना करीत बसावे. खिडकीतून दिसणारा निसर्ग, नदी, तळी, शेते, झाडे, वेली, पक्षी, सूर्य, चंद्र, ढग हेच त्यांना आपले मित्र वाटत. जेव्हा त्यांना वडिलांबरोबर बाहेर जायला मिळत नसे तेव्हा रवींद्रबाबू घरात असत. मग घरात असल्यावर ते त्यांच्या घरी जे नोकर होते सर्वंट, तर त्यांच्या ताब्यातच असत. आणि हे जे नोकर होते ह्या नोकरांची सर्व मुलांवर, जेवढे घरात मुलं होते त्या सर्व मुलांवर त्यांची करडी नजर असे. करडी नजर असणे म्हणजे बारीक लक्ष असणे. ते म ते नोकर मुलांना काय करत, बाहेरही खेळायला जाऊ देत नसत आणि घरात दंगा, दंगा म्हणजे गोंधळ गडबड करू देत नसत. त्याच्यामुळं काय झालं की रवींद्रबाबूंवरती परिणाम झाला की ते त्यांना मुलांमध्ये खेळू देत नसत, गोंधळ गडबड करू देत नसत. त्याच्यामुळे ते एकलकोंडे बनले. एकलकोंडे बनणे म्हणजे एकटे एकटे राहणे, कोणामध्ये शेअरिंग न करणे असे ते बनले. आणि दिवसभर काय करायचे, घरात बसत. मग काय करणार आता, बाहेर जाऊ देत नसत, खेळू देत नसत, त्याच्यामुळे ते काय झाले, दिवसभर घरातच बसून राहत. न त्यांच्या शेजारी नोकर होता, पण तो नोकर काहीच करू देत नव्हता. म्हणून मग ते काय करत, खिडकींवरती खिडकीतून बसून जे काय बाहेर दिसते, आता खिडकीतून पाहिल्यावरती आपल्याला काय काय दिसतं, समजा आता घर जर शेतात वगैरे असेल तर तुम्हाला शेती दिसते, शिवाय पर्वत दिसतात, आकाश दिसतं, ढग, रात्रीचं सू चंद्र दिसतो, दिवसाचा सूर्य दिसतो, आहे का नाही? तर असं त्यांना ते दिसत. त्याच्यामुळे त्यांना पाहून पाहून त्यांचेच ते मित्र बनले. पु पुढे ते शाळेत जाऊ लागले, परंतु शाळेतील कडक शिस्त, गृहपाठ न केल्यामुळे होणाऱ्या भयंकर शिक्षा, रागवणारे शिक्षक यामुळे त्यांना शाळा म्हणजे कोंडवाडाच वाटायचा. त्यामुळे त्यांना शाळेबद्दल तिरस्कार वाटू लागला. आता ते जेव्हा थोडेसे मोठे झाले तेव्हा ते शाळेत जाऊ लागले, परंतु तेव्हा शाळेत जे शिक्षक होते ते खूप कडक शिस्त लावत होते त्यांना. आणि गृहपाठ न केल्यामुळे, गृहपाठ म्हणजे होमवर्क, होमवर्क न केल्यामुळे त्यांना काय केले जाते, खूप शिक्षा, पनिशमेंट त्यांना भेटत असे. त्याच्यामुळं त्यांना शाळा म्हणजे कोंडवाडाच वाटायचा. कोंडवाडा म्हणजे जसं मुलांना वगैरे एकच एकाच रूममध्ये कोंडून ठेवल्यामुळे जसं वाटायचं त्याला कोंडवाडा म्हणतो, की काही करता येत नव्हते तेव्हा त्यांना. त्यामुळे त्यांना शाळेबद्दल काय वाटू लागला, तिरस्कार म्हणजे तिटकारा, हेट, शाळेबद्दल हेट वाटू लागले त्यांना, तिरस्कार तिटकारा वाटू लागला, शाळेबद्दल अनादर वाटू लागला थोडक्यात. दोन तीन वर्ष शाळेत गेल्यानंतर त्यांनी शाळा सोडली आणि घरी शिक्षक ठेवून शिक्षण सुरू केले. रविबाबू वयाच्या आठ दहा वर्षापासून कविता करू लागले. घरातील माणसांचे उत्तेजन मिळाल्यामुळे हळूहळू कवी म्हणून ते सर्वांना परिचित झाले. ते जेव्हा त्यांना शाळेचा तिरस्कार वाटू लागला, अनादर वाटू लागला, तेव्हा मग काय झालं की दोन तीन वर्ष ते शाळेत गेले असतील, पण नंतर त्यांनी ती शाळा सोडली. मग शाळा सोडल्यामुळं काय झालं, आता शिक्षण तर झालं पाहिजे. मग काय केलं, घरीच शिक्षक एक ठेवले, घरीच शिक्षक त्यांना घरीच शिकवायला येत असत. मग घरीच त्यांचं शिक्षण चालू झालं. आणि रवींद्रनाथ टागोर हे वयाच्या आठ दहा वर्षापासूनच ते काय करू लागले, कविता बनवू लागले. आणि घरांच्या घरातील लोकांचं पण त्यांना काय झालं, उत्तेजन, उत्तेजन म्हणजे एन्करेजमेंट मिळाल्यामुळे ते हळूहळू कवी म्हणून ओळखू लागले. म्हणजे वयाच्या आठ दहा वर्षापासूनच रवींद्रनाथ काय करू लागले, कविता तयार करू लागले. म्हणूनच सगळीकडे त्यांना कवी म्हणून ओ परिचित म्हणजे फॅमिलियर, ओळख होणे. रवींद्रनाथांनी मोठेपणी बोलपूरच्या शांतिनिकेतन आश्रमात नवीन शिक्षण संस्था काढली. निसर्गात निसर्गात राहूनच खरे शिक्षण होते हे त्यांनी दाखवून दिले. जेव्हा रवींद्रनाथ मोठे झाले तेव्हा त्यांनी काय केलं, जे बोलपूरमध्ये जे शांतिनिकेतन होतं तर त्या शांतिनिकेतनामध्ये हे आश्रम आहे. थोडक्यात शांतिनिकेतन हे काय आहे, आश्रम आहे. तर या आश्रमामध्येच त्यांनी एक शिक्षण संस्था काढली. शिक्षण संस्था म्हणजे शिकव जे स्कूल असते त्याला शिक्षण संस्था म्हणतात. तर ती त्यांनी काय केली, एक शाळा काढली. आणि निसर्गात म्हणजे नेचरमध्ये राहूनच काय होतं, खरे शिक्षण होते. म्हणजे आपल्यासारखं आपले जसे स्कूलमध्ये जे वर्ग आहेत तर वर्गामध्ये न बसता असं निसर्गामध्ये झाडाखाली वगैरे बसूनच खरे शिक्षण होते हे त्यांनी काय केलं, दाखवून दिलं, म्हणजे पटवून दिलं. आजही शांतिनिकेतनात विविध विषयांचे शिक्षण उघड्यावर झाडांच्या सावलीत दिले जाते. गायन, नृत्य, नाट्य, शिल्पकला, चित्रकला, भाषा असे सर्व विषय येथे शिकवले जातात. आजसुद्धा शांतिनिकेतनामध्ये काय आहे, तिथं वेगवेगळे विषयांचे शिक्षण कुठे दिले जाते, उघड्यावरच म्हणजे नेचरमध्येच दिले जाते. झाडांच्या खाली वगैरे, झाडांच्या सावलीमध्ये शिक्षण दिले जातात. थोडक्यात झाडांच्या खालीच त्यांचे वर्ग भरले जातात. तर तिथं कुठले कोणकोणते विषय शिकवले जातात, तर गायन शिकवलं जातं, नृत्य म्हणजे डान्स शिकवलं जातं, नाट्य, शिल्पकला, चित्रकला असे आणि भाषा असे सर्व विषयाचे शिक्षण तिले तिथे दिले जाते. शांतिनिक निकेतनात निसर्गाला महत्त्व देतात. तेथे निरनिराळ्या ऋतूंचे उत्सवसुद्धा साजरे केले जातात. बघा, हे जे शांतिनिकेतन ही जी संस्था आहे, आश्रम आहे, तर या आश्रमामध्ये कशाला महत्त्व देतात, तर निसर्गाला, नेचरला महत्त्व देतात. त्यामुळे तेथे म्हणजे शांतिनिकेतनामध्ये जे वेगवेगळे ऋतू आहेत आपले, तर त्या ऋतूंचे उत्सव काय केले जातात, साजरे केले जातात. तर विद्यार्थ्यांनो, हा जो पाठ आहे हा पाठ कमीत कमी तुम्ही दोन वेळा तरी वाचा व हे दिलेले जे शब् शब्दार्थ आहेत तर ते शब्दार्थ तुम्ही नोटबुकमध्ये लिहून घ्या. Thank you.